सोलापूर जिल्ह्यात बांधकाम कामगार नोंदणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर सावळा गोंधळ सुरू आहे. ठिकठिकाणी सक्रिय असणारी एजंट मंडळींकडून सुमारे 1,500 ते 2,000 रुपये घेऊन कामगार नोंदणी करून त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देत आहेत. आणि विशेष म्हणजे यामध्ये अनेक घरंदाज घरातील महिलांनीही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केल्याचा धक्कादायक प्रकार पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातून समोर आलाय. एवढंच नाही तर त्या घरंदाज महिलांनीही संसारोपयोगी साहित्यांचं वाटपही करण्यात आलंय. काही स्वार्थी एजंटांकडून या योजनेचा गैरवापर पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातून होतोय, तर काही वेळा गरज नसलेल्या व्यक्तींनाही आमिष दाखवून त्यांची नोंद केली जाते. यामध्ये खऱ्या गरज असलेल्या बांधकाम कामगार या योजनेपासून वंचित आहेत. तसेच या नोंदणीसाठी सुमारे 1,500 ते 2,000 रुपये घेत नोंदणीसाठी 90 दिवस काम केल्याचा पुरावा, आधार कार्ड, रहिवासी दाखला, पॅन कार्ड, फोटो असे विविध कागदपत्र लागत असतानाही सर्व कागदपत्रे 90 दिवस काम केल्याचा पुरावा एजंटांना देतो कोण? यामागे नक्की काय गौड बंगाल आहे, हाही प्रश्न अनेकांना पडलाय. यामध्ये ज्या हेतून ही योजना सुरू करण्यात आली तो हेतू एजंटांच्या बनवेगिरीमुळे सफल होताना दिसून येत नाही. बांधकामाची काही संबंध नाही अशी लोक या योजनेत समाविष्ट करण्यात आले. त्या अनुषंगानं आता मोठमोठ्या गोष्टी करणारे कामगार मंत्री ॲडव्होकेट प्रकाश फुंडकर यावर आता काय निर्णय घेतील हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. जिल्हा स्तरावर दक्षता पथकं स्थापन करून असा प्रकार सर्रास व उघडपणे चालू असल्यानं सोलापूर जिल्ह्याचे कामगार आयुक्त डोळे असून आंधळेपणाची भूमिका घेतली असल्यानं आता कामगार आयुक्त यांच्यावरही कारवाई करण्यात यावी असं स्थानिक नागरिकांमधून बोललं जात आहे. आता तरी पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात चालू असलेल्या बांधकाम कामगारांची होणारी पिळवणूक थांबणार का व एजंटावर कारवाई होणार का हे देखील पाहावं लागणार.